आज आमच्या ब्युटी अकॅडमीमध्ये सौ दिपाली सुधीर महाजन यांचं आगमन झालेलं आहे आणि आमच्या या जे पार्लरचा हा जो आमचा कोर्स या माळीवाड्यामध्ये सुरू आहे, या महिला मुलींना मार्गदर्शन व्हावं यासाठी मी खास त्यांना बोलवलं आहे. त्या एरंडोल येथील हॉटेल व्यावसायिक आणि माजी नगरसेवक अण्णासाहेब प्रकाश भिका महाजन यांच्या ज्येष्ठ सुकन्या आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आता सरांनी माझी ओळख तर सांगितलीच आहे की माझं एरंडोल माहेर आहे आणि इथे जवखेडा म्हणून सासर आहे आणि मी बारामतीमध्ये मिस्टर जॉबला आहेत म्हणून मी तिकडं सेट झाली होती. पण सुरुवातीचे काही दिवस काय करायचं काय करायचं, नवीन शहरात असतो आपण आणि हा जो कोर्स तुम्ही करतायत, सरांचं एवढं मोठं मार्गदर्शन आहे तुम्हाला. मला तर वाटतं सगळ्या 9वी 10वी नंतरच्याच तुम्ही मुली आहात आणि ह्या जसं की यांना लेट कळालं आता की काहीतरी करावं आपल्यासाठी. हा जो कोर्स आहे ना, टाइमपास म्हणून कोणीच घेऊ नका. कारण कसं असतं, आपल्याला ह्या वयात कळत नाही. हां, कोणीतरी आईवडिलांनी म्हटलं जा बाई तिथं सर शिकवतायत आणि दोन गोष्टी शिकून घे, लग्नानंतर कामात येतील, असं म्हणून तुम्ही जॉईन झालायत. पण हा टाइमपास नाहीये. आयुष्यात आपण आपली स्वतःची ओळख कशी निर्माण करायची ह्या कोर्समधून सुद्धा तुम्ही बऱ्याचशा गोष्टी शिकू शकता. जर आज सगळेजण का जगतायत, पैसा कमवण्यासाठी सगळे काही ना काही धडपड करतायत. आणि हा आज जो ब्युटिशियन कोर्स आहे, आज सगळ्या फील्डमध्ये असं झालंय की मी छान दिसली पाहिजे, मी काहीतरी खूप छान दिसेल, याचीच कॉम्पिटिशन चालली. तुझ्याकडे किती पैसा आहे काय हे कोणी विचारत नाही. तुझी पर्सनॅलिटी कशी आहे, तू काय करते, कशी दिसते, त्याच्यासाठी कंटिन्यू लेडीज आहे. शहरामध्ये तर एवढी डिमांड आहे ह्या गोष्टीला की रोज जरी म्हटलं तरी बायका पार्लरमध्ये येत असतात काही ना काही करण्यासाठी. इतका स्कोप आहे या फील्डमध्ये की आज गरीबातले गरीब पण असं म्हणजे मेकअप असू द्या, साधं थ्रेडिंग असू द्या, काही असू द्या, प्रत्येकीला गरज आहे या गोष्टीची. तर आपण हा जो बिझनेस निवडला आहे आज, हा याच्यामध्ये खूप स्कोप आहे आपल्याला. हा टाइमपास नाहीये. एक वेळ जसं आधी होतं की कोणीतरी काहीतरी काम करायचं, घरातला माणूस, घरच्या बायका भांडे धुंडी हेच करायचे. आज भांडे धुंडीला पण बाया मिळतात बाहेर. पैसा जर तुम्ही स्वतः खूप पैसा कमवत असाल ना, तर तुम्ही घरात चार बाया काम करून लावू शकतात. पण स्वतःची ओळख, आज मी माझ्या शहरामध्ये मला कोणीच ओळखत नव्हतं बारामतीत, पण आज कुठेही दोन गोष्टी मी बाहेर खरेदी करायला गेली की तिथं कोणी ना कोणी मला भेटतं, हा तुम्ही दीपाली मॅडम आहे का, मग आमच्या कोणाचा तरी मेकअप तुमच्याकडे दिला होता. अशी ओळख ज्यावेळेस होते त्यावेळेस माझ्या मिस्टरांना पण खूप भारी वाटतं की नाही आज हिला कोणीतरी ओळखतंय ह्या शहरामध्ये, जिथं आमची शून्य ओळख होती तिथं आज ओळख निर्माण झाली. कारण का तर मी काहीतरी काम करते आणि काम नुसतं असं नाही की आता तुम्हाला सर काहीतरी शिकवताय किंवा मॅडम शिकवताय, हा मग झाला टाइमपास, याला असं करायचं तसं करायचं, तसं नाही. जी गोष्ट शिकताय ती तुम्ही मनापासून शिका आणि त्या मनापासून केलेल्या गोष्टीला जे प्राधान्य मिळतं आपल्याला समोरच्याकडून, त्यात जो आनंद असतो ना तो म्हणजे व्यक्तच करता येत नाही आपल्याला, की आपलं काम आवडणं हे खूप गरजेचं आहे. कुठलीही गोष्ट शिकताय मनापासून शिका, मनापासून काम करा. आणि खूप काही काही नवीन अपडेट असतात. असं हा एक कोर्स म्हणून थांबावं नाही, कंटिन्यू काही ना काही तुम्ही शिकत राहिलं पाहिजे. आता जसं मी आली तर माझ्याकडून तुम्हाला दोन गोष्टी कुठे ना कुठे शिकायला मिळतील, परत सरांकडून मिळतील. जरी तुम्ही साधं शेजारणीकडून जरी गप्पा मारत असाल, त्यातून पण चांगल्या गोष्टी काय शिकायला मिळतात हे घ्यायचं. वाईट गोष्ट तिथं सोडून द्यायची, नवीन गोष्ट शिकत राहायची. शिकणं खूप गरजेचं आहे. लेडीजला कसं झालंय आजकाल, आपल्या गावाकडे पण 10वी 12वी झालं की लग्न करून देतात. प्रत्येकीचा संसार सक्सेस होतो असं नाहीये. कोणाला कसं चांगलं फॅमिली मिळते, कोणाला कसं, परिस्थिती कशी येते पुढं हे आपल्याला कोणालाच काही माहिती नसतं. मग त्या परिस्थितीवरती मात करण्यासाठी आपल्यामध्ये पण स्वतःमध्ये काहीतरी कला पाहिजे की त्यातून आपण दोन पैसे कमवू शकतो. आजचा जमाना इतका वेगळा आहे ना की नवरा पण काम करतो, बायको पण काम करते, तरच आपला संसार पुढे जातो. असं नाही की मला खूप भारी पाहून दिलंय मग मी त्याच्यावरती डिपेंड राहील आणि संपला विषय, तसं नाहीये. आज सगळ्यांना सगळ्यांची ओळख निर्माण करण्याची तयारी असली पाहिजे की मी काहीतरी करायचंय, मला ह्या जीवनात येऊन काहीतरी करायचंय, मला ओळखलं पाहिजे कोणीतरी. आणि परिस्थिती बदलण्याची पण ताकद असते. जर स्वतःला काही येत असेल ना तर आपण काहीही करू शकतो. अजून? <laughs>